नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर मी तुम्हाला आज एक चटपटीत नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. तुम्ही संध्याकाळी 4 वाजता सुद्धा करू शकताय आणि सकाळीसुद्धा करू शकताय. मुलांना पण खूप चांगला आहे डब्याला देण्यासाठी सुद्धा. तर एक बटाटा खिसून घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि तर ते सर्व साहित्य टाकलेलं आहे. आणि नंतर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. परत त्याच्यामध्ये आपण मीठ आणि चटणी थोडीशी आणि नंतर बेसन पीठ घेतलेलं आहे मी. परत ज्वारीचं पीठ तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, मी थोडंसं टाकलं 1-2 चमचे. आणि बेसन पीठ जास्त टाकायचं किंवा तांदळाचं पीठ जर तुमच्याकडं असेल तर तांदळाचं पीठ टाकायचं, त्याच्यामुळं कुरकुरीतपणा वाढतो. तर माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं त्यामुळं मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य आपण जास्त पातळ पण करायचं नाही, आपण भज्याला कशा पद्धतीने करतो भजी करताना त्या पद्धतीने त्याला करायचं पाणी टाकून. आणि हळद, त्याच्यामध्ये जिरे, जी तुम्हाला मसाला आवडेल तो मसाला, धने पावडर, ओवा, हिंग आणि बाकीचं म्हणजे तिखट तुमच्या मनाप्रमाणे, जर कमी आवडत असेल तर कमी, जास्त आवडत असेल तर जास्त. परत आता हे मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर आपण नंतर तोपर्यंत तवा गरम करायला ठेवायचा एकीकडं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. जर तुमच्याकडं पॅन असेल ना तर पॅनमध्ये डायरेक्ट तुम्ही तळून घेतलं तरी चालेल. माझ्याकडे पॅन नाही आहे त्याच्यामुळं मी काय केलं आहे, तव्यामध्ये आधी तेल टाकले आणि आता ही चपातीचं असं आपण चाकूने कापून घ्यायचे, अर्धी चपाती फोल्ड करायची आणि नंतर असे ह्याच्यासारखे तुकडे करून घ्यायचे. आता हे तुकडे काय करायचे आपण त्याच्यामध्ये बुडवायचे आणि धुमते करून डायरेक्ट तव्यावरती ठेवायचे किंवा पॅनमध्ये ठेवायचे. आता हे बघा मिश्रण असं व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं. त्यातमध्ये हाताने लावलं तरी चालतंय आणि त्याच्यात असं बुडवलं तरी चालतंय. आपण बटाटावडा करतो किंवा बाकी त्या पद्धतीनं करायचे किंवा एकदम पाववडा पण करतात बघा तशा पद्धतीनं करायचे, पण लय पातळ पण नाही करायचं. आणि तुम्ही तव्यावर जरी मांडलं ना आता तुम्ही तरी पण असं वरती लावायला सुद्धा तुम्ही लावू शकताय.
आणि लहान मुलांना तर खाण्यासाठी किंवा तुम्ही चहाबरोबर पण एकीकडे चहा प्यायचा, एकीकडे हे रोल खाण्यासाठी पण खूपच छान लागतात इथं. तर करून बघा. आणि असं बारीक ह्याच्यावर हे करण आतमध्ये पण ते भाजलं पाहिजे, आपण बटाटे खिसून टाकलेले. तर बारीक मंद आचेवरती ते करून घ्यायचे किंवा डायरेक्ट तुम्ही तळलं ना मग काय तुम्ही मंद आचेवर नाही तळलं तरीसुद्धा चालते. तळून घेतल्यानंतर ते सगळं तळल्या जाते. पण मला जास्त तेलकट नको होतं, त्यामुळं मी काय केले, असं तव्यावरती बारीक गॅसवरती खरपूस मला भाजून घ्यायचे, मग त्यामुळं मी तव्यावरती केलेलं आहे. आणि जर तुम्हाला करायचं असेल तसं तर तुमच्या आवडीप्रमाणे करा. आता हे ठेवायचं आणि परत 2 मिनिटांनी लगेच उलटते बघा, म्हणजे थोड्या वेळ किंचित भाजलं बघा तुम्ही. जर तवा तुमचा आधी सेट झालेला असेल ना, तर मी ह्याच्यावरती चपात्या करून घेतलेल्या होत्या, त्यामुळं माझा तवा हा व्यवस्थित सेट झालेला आहे. तर आता हे व्यवस्थित उलटल्या पण जाते. आणि आता ही पहिल्यांदा एक चपातीचं मी करून घेतले, परत एका चपातीचं करणार आहे. तर तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर नक्की सांगा. जर आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी आता रेसिपीचं मला माझ्याकडं जर ज्यावेळेस मी हे असेल ना त्यावेळेस तुम्हाला नवीन नवीन मी रेसिपी दाखवत जाईल, म्हणजे ज्या मला जमतील त्या मी करण्याचा नक्की प्रयत्न करते. आणि बघा तुम्ही किती सुंदर झालेले आहे, त्याचा कलर पण तुम्ही बघू शकता आणि खाण्यासाठी पण छान झालेले आहे. तर हे असं तुम्ही मुलांना समजा शाळेतून आलात किंवा सकाळी सुट्टीच्या दिवशी तर तुम्ही असं देऊ शकता.